कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी माजी मंत्री ramdas kadam यांच्यावरती जोरदार टीका केलेली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनाला आता 13 वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे. ramdas kadam हे तेव्हाही शिवसेनेचे एक प्रमुख नेते होते असे वैभव नाईक यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे एका निवडणुकीत पराभूत होऊनही uddhav thackeray यांच्या आशीर्वादानेच त्यांना आमदारकी मिळाली होती, याचीही आठवण वैभव नाईक यांनी यावेळी करून दिली आहे.
बाळासाहेबांचा देहवास होऊन आज जवळजवळ 13 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि शिवसेनेचे नेते ramdas kadam त्यावेळी सुद्धा शिवसेनेचे नेते होते आणि उद्धवजींच्या आशीर्वादाने सुद्धा ते पराभूत होऊन सुद्धा उद्धवजींनी त्यांना त्यावेळी आमदार केलं होतं. आणि गेले 13 वर्ष हे बाळासाहेबांसारख्या बाळासाहेबांच्या याच्यावर तयार झालेल्या नेत्यांनी गेले 13 वर्ष हा विषय का काढला नव्हता? खरं तर आज कालची लोकसभा झाली, विधानसभा निवडणुका झाल्यात, या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या मार्गाने आपण निवडणूक जिंकलात तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरे आज ठामपणे उभे आहेत आणि त्यामुळे तुम्हाला दिल्लीवरून जे जे आरोप बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये उद्धवजींवर करायचे असतात ते ते तुम्ही करताय, परंतु अशा आरोपांना शिवसैनिक आणि महाराष्ट्रातील जनता भीक घालणार नाही. कारण बाळासाहेब असताना ज्या लोकांनी बाळासाहेबांना त्रास दिला अशा लोकांना घेऊन तुम्ही मेळावे साजरे करताय आणि त्यामुळे अशा रामदासभाईंनी खरं तर ते 13 वर्ष हे गप्प का होते हा खरा तर प्रश्न आहे. आणि आज एकीकडे तुमची सगळी सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचा दसरा मेळावा कालचा शिवाजी पार्कचा दसरा मेळावा केवढा मोठ्या पद्धतीने उत्साहाने साजरा झाला आणि तुमचा मेळावा मात्र आमच्यावर आरोप करण्यामध्ये झाला, हाच फरक शिवसेनेमधला आहे.